मागणं घ्या सगळ्यांना.
घेतलं घेतलं.
भ्रष्ट अमोल मेरगळवर कारवाई भ्रष्ट अमोल मेरगळवर कारवाई, याचा चमचा संतोष कुदळेवर कारवाई, याचा चमचा संतोष कुदळेवर कारवाई.
झालीच पाहिजे.
ऋतुजा ताईला न्याय, ऋतुजा ताईला न्याय. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आज या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या कार्यालयासमोर काटी तालुका इंदापूर येथील ऋतुजाताई यांना एकात्मिक व बालविकास प्रकल्प अधिकारी 1 इंदापूर यांनी नियुक्ती आदेश दिल्यानंतर तसेच आक्षेप कालावधी संपल्यानंतर नियुक्ती आदेश दिले होते, परंतु त्यानंतर 10 दिवसांनी त्यांची नियुक्ती संपुष्टात आणल्याचा तसा पत्रव्यवहार करून निवड समितीमध्ये मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी परिशिष्ट ब मध्ये खाडाखोड करून त्या ठिकाणी अन्यायकारक भूमिका घेणारे प्रकल्प अधिकारी मेरगळ आणि त्या ठिकाणचा लिपिक संतोष कुदळे यांची चौकशी होऊन ऋतुजाताईंना न्याय मिळावा या मागणीसाठी आजपासून या ठिकाणी आमचं आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत त्या ठिकाणी नियुक्ती आदेश मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण या ठिकाणी चालूच राहील. धन्यवाद.